नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. राज्यात भारतीय जनता पक्ष नवी रणनीती खेळण्याच्या तयारीत आहे. यात युवकांना मोठ्या प्रमाणात पक्ष संघटनेत संधी देणार असल्याचं दिसत आहे. लवकरच तालुका अध्यक्ष व त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष यांची नव्याने निवड करण्यात येत आहे. नवीन निवडीमध्ये भाजपा तरुणांना मोठी संधी देणार असल्याचं सांगितलं जात आहे. पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटाची अट नवीन तालुका अध्यक्षांसाठी घालण्यात आली आहे. त्यामुळे याच वयोगटातील अध्यक्षांची निवड होणार असल्याने तरुण कार्यकर्त्यांना संधी मिळणार आहे. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असून अशा तरुणांना पक्ष संघटनेत संधी मिळणार असल्याने त्यांची भूमिका या निवडणुकात महत्त्वाची ठरणार आहे. Bureau report, Jagdish Balande, P J Marathi news, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.